आत्मसन्मानाची शिकवण दिली होती. तर बाबासाहेबांचा तो प्रसंग जर आपण आठवला, पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की बाबासाहेबांचा जो काही संकल्प होता तो इतर कुठल्याही माणसांपेक्षा एकदम वेगळा असा संकल्प होता. तुम्ही जर का बडोद्याला गेला, बडोद्याला संकल्पभूमी म्हणून म्हटलं जातं. तर बडोद्याला संकल्पभूमी का म्हटलं जातं? तर बाबासाहेबांचा एक अनुभव बाबासाहेबांनी स्वतःच लिहून ठेवलेला आहे. बाबासाहेब असं म्हणतात की जेव्हा मी जो काही गाय सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्ती घेऊन विदेशात गेलो, तिथून आल्यानंतर मला एक अट होती की सयाजीराव गायकवाड यांच्या संस्थानामध्ये मला नोकरी करायची होती. आणि बाबासाहेब त्याच्यासाठी तयारी करत होते. बाबासाहेबांचे वडील त्यावेळेला खूप आजारी होते, परंतु बाबासाहेबांचे वडील बोलले की जर तुम तुम्ही शब्द दिलेला आहे यांना, राजांनी तुम्हाला शिक्षणासाठी मदत केली आहे, तर तुम्ही राजांचा जे काय आदेश आहे तो पाळला पाहिजे आणि तिथं नोकरीला गेलं पाहिजे. म्हणून बाबासाहेबांनी परिवाराला सोडून खूप वर्ष ते विदेशात होते, तरी देखील आता पुन्हा त्यांना परिवार सोडावा लागत होतं, पुन्हा त्यांना बडोद्याला जावं लागत होतं. बाबासाहेबांचं असं स्वप्न होतं की मी बडोद्याला जाईल, तिथं जागा शोधेल, तिथं नोकरी करेल आणि पूर्ण जो काही परिवार आहे माझा त्या सगळ्यांना बडोद्याला घेऊन जाईल. पण जे काही नियती होती तिला हे काही मान्य नव्हतं. झालं असं, बाबासाहेब तिथं पोचले, पण त्यांच्या जायच्या आधी त्यांची जात पोचली. आणि ती गुजरात या लोकांमध्ये जेव्हा त्यांना कळलं की एक खूप उच्च शिक्षित विदेशातून शिकून आलेला एक व्यक्ती येतोय, एक अधिकारी येतोय, पण तो महार समाजाचा आहे, तो अस्पृश्य समाजाचा आहे. आणि मग काय झालं तर त्यांनी काय केलं, त्यांनी सगळ्या गावात सांगून दिलं की असा असा व्यक्ती येतोय आणि तो महार समाजाचा आहे, तो अस्पृश्य आहे, तर त्याच्याशी त्याला जागा द्यायला मिळणार नाही अशी सगळी व्यवस्था त्यांनी करून ठेवली. बाबासाहेब तेव्हा तिथे गेले तेव्हा खूप आश्चर्य वाटलं. ते म्हटले की मी इतका शिकलेलो आहे, इतका विदेशातून शिकून आलेलो आहे, बॅरिस्टर झालेलो आहे, तरी देखील माझ्याशी असं ते वागणूक करताय, तर सामान्य लोकांशी काय करत असतील. आणि म्हणून बाबासाहेबांनी खूप शोधल्या, खोली शोधली आणि त्यांना शेवटी खूप निराशा आली. आणि शेवटी एका ठिकाणी ते एक लॉज होतं, एक पारसी धर्मशाळा होती, तिथं शेवटी ते आले आणि त्यांनी मग शेवटचा पर्याय म्हणून तिथं विचारलं. पण तिथला जो काही पारसी अटेंडंट होता तो म्हटला की तुम्ही कुठल्या जातीचे? मग त्यांच्या लक्षात आलं का, ते बोलले की तुम्हाला जर आम्ही इथं ठेवलं तर आजूबाजूचे जे लोक आहे ते आम्हाला हे हॉटेल चालू देणार नाही. मग त्यांनी काय करायचं, बाबासाहेब खूप निराश झाले. त्या पारसी माणसाने मग सुचवलं की तुम्ही काय करा, पारसी नाव इथं नोंदवा आणि पारसी नावाने इथं राहा, म्हणजे तुम्हाला इथं आम्ही देऊ शकू. आणि ह्या खोलीचं एक रुपये जे भाडं होतं त्यांनी दीड रुपये घेतला, म्हणजे जास्त पैसे त्याच्याकडून त्यांच्याकडून घेतले. आणि बाबासाहेब तिथं तयार झाले, कारण दुसरा पर्यायच नव्हता. पण बाबासाहेबांना त्यांनी चांगल्या खोलीमध्ये ठेवलं नाही, त्यांची जी काही एकदम अडगळीची जागा होती तिथं त्यांना राहायला जागा दिली. ते म्हणले तुम्हाला राहायचं असेल तर इथंच राहा.
बाबासाहेब असेच त्या आडगळीच्या खोलीमध्ये कसे तरी तिथं थांबले आणि थांबल्यानंतर काही दिवसानंतर लगेचच पारसी लोक आले आणि ते म्हटले की तुम्हाला इथं राहता येणार नाही. कारण कारण तुम्ही अस्पृश्य आहे. पारसी धर्मामध्ये अस्पृश्यता नाही आहे, पण तरी पण ते हिंदू धर्माच्या इतक्या संपर्कात होते की ते देखील जातीभेद करायला लागले होते. आणि त्यांनी त्यांना धमकीच दिली, जर तुम्ही गेले नाही तर तुम्हाला आम्ही तुमचं सामान बाहेर फेकू म्हणून. आणि मग बाबासाहेबांना नाईलाजाने बडोदा सोडावं लागलं. त्यावेळेला ते एका सरकारी गार्डनमध्ये गेले, तिथे एका पिंपळ वडाचं वृक्ष होतं, तिथं ते थांबले, बसले आणि तिथं खूप रडले. ते ते म्हटले की माझ्यासारख्या व्यक्तीला एवढा त्रास आहे तर समाजाचं काय. आणि मग त्यांनी तिथे एक संकल्प केला आणि ते म्हटले की ही जी अस्पृश्यता आहे ही मी मिटवल्याशिवाय, म्हणजे जर ही मिटवली नाही मी माझ्या आयुष्यात तर मी स्वतःला गोळी घालेल, असा त्यांनी संकल्प केला. आणि आपण बघतोय की तिथं संकल्प भूमी म्हणून आपण त्यांना भेटायला जात असतो आपण बडोद्याला. तर तुम्ही पण तिथं जा, खूप ऊर्जावान अशी ती भूमी आहे. आम्ही मी मागच्याच महिन्यात जाऊन आलो. तर बाबासाहेबांनी तो संकल्प केला आणि बाबासाहेब तिथून मग अस्पृश्यता निर्वारणाचं मोठं ध्येय घेऊन मुंबईला आले. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मग त्यांनी महाडचा सत्याग्रह केला, त्यांनी काळाराम सत्याग्रह केला, त्यांनी अनेक गोष्टी केल्या समाज सुधारण्यासाठी, पण हा समाज काही सुधारला नाही. शेवटी त्यांनी येवल्या भूमी एक घोषणा केली की हा जो समाज आहे तो उच्च नीचेवर आधारित आहे आणि तो तुम्हाला शांतीने आणि समत्या समतेने वागू देणार नाही. आणि म्हणून त्यांनी तिथं मी हिंदू धर्मात जरी जन्मलो पण हिंदू धर्मात मरणार नाही अशी त्यांनी संकल्पना घेतली, भीम गर्जना केली. आणि त्यांनी एकोणीसशे छप्पनलाच बाबासाहेब ज्या वर्षी वारले त्याच ऑक्टोबर महिन्यामध्ये, डिसेंबर महिन्यामध्ये त्यांचं निधन झालं आणि ऑक्टोबर महिन्यात त्यांनी दीक्षा घेतली. तर मला हे सांगायचं आहे की बाबासाहेबांनी त्यांच्या जीवनातला सर्वात मोठा जो काही निर्णय आहे तो आपल्यासाठी घेतला. तो म्हणजे आपल्या सर्वांना त्यांनी सूचना दिली की जर तुम्हाला माणूस म्हणून जगायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, धर्मांतर करावं लागेल. जर तुम्हाला स्वा स्वातंत्र्य पाहिजे असेल, समता पाहिजे असेल, न्याय पाहिजे असेल तर तुम्हाला धर्मांतर करावं लागेल. पण झालं काय धर्मांतराच्या चळवळीचं झालं काय, तर काही मिनिटात आपण ते ऐकणार आहोत की धर्मांतराच्या चळवळीचं झालं काय. बाबासाहेबांनी धर्मांतर केलं, पाच लक्ष लोकांनी, पाच लक्ष जे काही लोक होते त्याच्यामध्ये नव्वद टक्के महार जातीतून आलेले होते, त्यांच्याच जातीतून आलेले होते. बाबासाहेबांनी प्रत्येक जातीच्या परिषदा घेतल्या होत्या आणि चाचपून बघितलं होतं की माझ्यासोबत कोण कोण आहे. तर आपण सर्वांनी खूप आपल्या स्वतःला भाग्यवान म्हटलं पाहिजे की बाबासाहेबांच्या हाकेला हो म्हणणारे शंभर टक्के महार लोक होते.
आणि मग झालं असं, पाच लक्ष लोकांनी दीक्षा घेतली. बाबासाहेबांनी त्यांना दीक्षा दिली. दीक्षा देताना बावीस प्रतिज्ञा दिल्या आणि त्या सगळ्यांना बौद्ध धर्मामध्ये स्वतः बाबासाहेबांनी दीक्षा आधी घेतली आणि नंतर त्यांच्या अनुयायांना दिली. मग बाबासाहेबांचं या धर्मांतराच्या चळवळीचं झालं काय? कारण बाबासाहेब असं म्हणतात की मला भारत बौद्धमय करायचा आहे. त्यावेळेला बाबासाहेब नऊ कोटीचे राजा होते असं गाणं लिहिलं जायचं. म्हणजे नऊ कोटी अस्पृश्य लोक होते, अनुसूचित जाती आणि जमातीचे. जर नऊ कोटी होते तर मग बाबासाहेबांनी जेव्हा दीक्षा घेतली तेव्हा फक्त पाचच लक्ष लोकांनी घेतली. मग हे नऊ कोटी गेले कुठं? बरं, त्याच्यानंतर असं झालं, बाबासाहेबांनी दीक्षा घेतली, पाच लक्ष लोक होते. त्याच्यानंतर बाबासाहेबांचं बावन्न दिवसांनी छप्पनच्या डिसेंबर महिन्यामध्ये निधन झालं. बाबासाहेबांना दिल्लीवरून मुंबईला आणण्यात आलं. तिथं पण असं म्हणतात की बाबासाहेबांची अंत्ययात्रा चार तास दादरवरून त्यांच्या राहत्या घरापासून स्मशानभूमीपर्यंत जायला चार तास लागले होते. आणि जवळपास पंधरा ते सोळा लाख लोकांचा तो समुदाय होता. भारताने पाहिलेली सर्वात मोठी अंत्ययात्रा ती होती. तर झालं असं, तिथं पण काही लोकांनी इच्छा व्यक्त केली की बाबासाहेबांचा अंतिम आदेश होता की बो आपण बौद्ध झालं पाहिजे. तिथं पण तीन लक्ष लोकांनी दीक्षा घेतली. असं म्हणतात की दीक्षा घेतल्यानंतर बाबासाहेबांना जिथं जाळण्यात आलं ती माती एक एक मूठ जेव्हा जेव्हा त्यांनी घेतली तर तिथं मोठा खड्डा तयार झाला. म्हणजे तिथली माती उकरून लोकांनी घरी घेऊन गेले होते. कारण शेवटचा शेवट
पाणी
थोडंसं भावनिक झालं. तर बाबासाहेबांना शेवटची आदरांजली म्हणून त्यांनी दीक्षा घेतली. त्यानंतर मग काय झालं, बाबासाहेबांनी दीक्षा दिली, बाबासाहेब गेल्यानंतर पण लोकांनी दीक्षा घेतली. मग नंतर काय झालं, नंतर असं झालं, दिल्लीला त्यांचं अश्व अस्थी नेण्यात आल्या, तिथं पण एक लक्ष लोकांनी दीक्षा घेतली. आग्र्याला झाली. त्याच्यानंतर भारतभरात अनेक ठिकाणी जिथं जिथं बाबासाहेबांचे अनुयायी होते तिथं तिथं दीक्षा झाल्या. पण हा आकडा एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत चाळीस लक्ष लोक पर्यंत गेला. म्हणजे बाबासाहेबांचे जे काही अनुयायी होते त्यांच्या चाळीस लाख लोकांनी स्वतःला बौद्ध म्हणून घेतलं आणि दीक्षेची ही धर्मांतराची चळवळ पुढे गेली. मग नंतर झालं काय, नंतर झालं असं की ती जळ चळवळ तीन महिने चालली, छप्पनच्या डिसेंबर, जान जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत. आणि मार्चमध्ये तिला ब्रेक मिळाला. ब्रेक का मिळाला? कारण त्यावेळेला एकोणीसशे सत्तावन्नचे इलेक्शन होतं आणि त्यावेळेला बाबासाहेबांना पण ते अनुयायी सांगत होते की बाबासाहेब आता आपण शेड्यूल कास्ट फेडरेशनचं पूर्ण भारतभर लोक उभं करणार आहोत, तर तुम्ही ही दीक्षा पुढे ढकला. पण बाबासाहेबांनी त्यांचं ऐकलं नव्हतं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जर ऐकलं असतं तर काय झालं असतं, कदाचित आपण पण बौद्ध धर्म स्वीकारलाच नसता. म्हणून बाबासाहेबांनी त्यांचं ऐकलं नाही आणि ती इलेक्शन हो न हो, तुम्हाला माझ्यासोबत यायचं तर या, नाही तर नका येऊ, पण मी दीक्षा घेणार असं ते म्हटले आणि ते बौद्ध झाले. पण छप छप्पनच्या गेल्यानंतर सत्तावन्नच्या मार्चमध्ये इलेक्शनसाठी जी काही चळवळ थांबली ती तीन चार महिन्यासाठी थांबली आणि त्याच्यानंतर जी चळवळ थांबली, धर्मांतराची ही जी काही चळवळ थांबली ती पुन्हा परत तशी चालूच झाली नाही. हे का झालं? याचं कारण असं झालं की महार समाजाची जेवढी संख्या होती त्या सगळ्या जवळपास नव्वद टक्के लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्याच्यानंतर इतर लोकांना बौद्ध धर्म सांगायसाठी आता बाबासाहेब नव्हते किंवा बाबासाहेबांसारखा समजून सांगणारा दुसरा नेता नसल्यामुळं इतर जातीच्या लोकांना तुम्ही बौद्ध व्हा हे सांगायला कोणी उरलंच नाही. आणि म्हणून काय झालं, जो काही बौद्ध धर्म स्वीकारला गेला तो फक्त महार समाजाकडून स्वीकारला गेला. आणि ही धर्मांतराची चळवळ जी काय तिची जर आकडेवारी पाहिली, एकाहत्तरला जनगणना झाली, एक्क्याऐंशीला झाली, अशी दर दहा वर्षांनी एकोणीसशे अकरापर्यंत, आणि आज जर आता बघितलं एकवीसला व्हायला पाहिजे होती, अजून झाली नाही, अशी सात वेळा जनगणना व्हायला पाहिजे होती, म्हणजे सहा वेळा आतापर्यंत झालेली आहे. या सहा साठ वर्षांमध्ये जर आपण बौद्धांची संख्या मोजली तर ते आता आहे सत्तर लाख. पंचवीस कोटी आपण आहोत, पंचवीस कोटी म्हणजे एक लाख पंचवीस एवढे लोक आपण आहोत, एक एकशे पंचवीस कोटी आपण आहोत. त्या एकशे पंचवीस कोटीमध्ये भारतीयांमध्ये पंचवीस टक्के अनुसूचित जाती जमातीचे लोक आहेत. त्या पंचवीस टक्क्यांमध्ये फक्त सत्तर लक्ष लोकांनी स्वतःचं बौद्ध म्हणून नाव नोंदवलं. मग ही धर्मांतराची चळवळ काय झाली असेल याचा विचार करत जर आपण केला तर झालं असं, जेव्हा बाबासाहेब गेल्यानंतर दीक्षा समारंभ व्हायचा, आर पी आयचं नवीन जी आर पी I स्थापन केली तिचा एक नेता असायचा आणि एक भिक्षू असायचा. भिक्षू पंचशील द्यायचा, नेता बावीस प्रतिज्ञा द्यायचा आणि तो धर्मांतराचा सोहळा व्हायचा. तो सोहळा झाल्यानंतर लोक जेव्हा घरी जायचे त्यावेळेला त्यांना बौद्ध धर्म कसा आचरण करायचा सांगणाराच कोणी नसायचा. मग त्यांनी काय, त्यांनी फक्त पंचशील पाठ केलं होतं, बुद्धांचा फोटो आणलेला होता, पण बुद्धांचं शिकवण काय ती त्यांना माहीतच नव्हती, कोणी सांगायला आलं नव्हतं, कारण भिक्षू कमी होते. आणि आज आपण बघतोय की आपलं विहार तरी आज बरं आहे, काही वर्षापूर्वी बघा इथं कसं राहतो, कसा असा अवस्था असेल. आज तरी सगळ्यांच्या घरी टॉयलेट बाथरूम आहे, एखादा भिक्षू आला तर त्याला आपण थांबवू शकतोय.